खुसखुशीत तिळाचे लाडू, तेही अगदी सहज तुटणारे, चवीला पण मस्त लागतात बरं का, आणि मस्त महिनाभर टिकतात, अजिबात कडक होत नाहीत, कारण यासाठी व्हिडिओमध्ये टिप्स दिले आहेत. रेसिपी सोपी आहे. चला तर पाहूयात पाकातले तिळाचे लाडू. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या कुकिंग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण संक्रांतीला खाल्ले जाणारे तिळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. खरं तर तिळाचे तेही पाकातले लाडू बनवायचं म्हटलं की भीती वाटते ते गरम गरम पाकात हात घालून गोल गोल लाडू बनवण्याची. पण आज यासाठी देखील मी टीप आणलेली आहे जेणेकरून तुम्हाला कसलीच भीती राहणार नाही. तर सर्वात आधी मी तुम्हाला प्रमाण सांगणार आहे, वजनी आणि वाटीचे प्रमाण असं दोन्ही प्रमाण सांगणार आहे. तर इथे अर्धा किलो सफेद तीळ घेतलेले आहेत, सोबतच अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, 150 ग्राम शेंगदाणे, 2 ते 3 चमचे पाणी आणि 2 ते 3 चमचे तूप घ्यायचे आहे. आता वाटीने प्रमाण बघूयात. तर इथे 2 मोठ्या वाट्यात सफेद तीळ घेतलेले आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी शेंगदाणे. आता गॅसवरती जाड कढई ठेवून त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मंद आचेवर ठेवून आपले सर्व शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता भाजलेले शेंगदाणे एका वाटीत काढून ते थंड व्हायला ठेवायचे आहेत. तोपर्यंत त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी असे तडतड वाजेपर्यंत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, करपू द्यायचे नाहीत, एकदम लो फ्लेमवरती हे भाजायचे आहेत. आता भाजून घेतलेल्या शेंगदाण्याच्या पाकळ्या वेगळ्या करून ते बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही अशा पद्धतीने बारीक करू शकता किंवा मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. आता गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता या तुपामध्ये आपण किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. नीट एकजीव करून घ्यायचा आहे.
या पाकामध्ये जास्त पाणी घालायची गरज नसते, याच्यात फक्त 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. प्रॉपर पाक येण्यासाठी याला एक दिशेने प्रॉपर हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पाक नीट येईल. संपूर्ण पाकाच्या प्रोसेसमध्ये आपल्या गॅसची फ्लेम ही लोच असणार आहे, एकदम मंद आचेवर गॅस ठेवायचा आहे. आपला पाक बनत आहे तोपर्यंत या तिळाच्या लाडूचे वैशिष्ट्य जाणून घेऊयात. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, लोह, प्रथिने आणि फायबर्स असतात. थंडीत शरीराला ऊर्जा आणि उष्णता मिळवून देण्यासाठी तिळाचे लाडू खूप उपयोगी असतात. मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हा संदेश देऊन लोक एकमेकांशी गोड संवाद साधतात. धार्मिक महत्त्व, तिळाला हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. धार्मिक विधींमध्ये तिळाचा उपयोग होतो. मकर संक्रांतीला तिळाचे पदार्थ तयार करून देवाला अर्पण करणे शुभ मानले जाते. हिवाळ्यातील कोरड्या हवेतील त्वचा कोरडी पडते. तिळामध्ये असलेले तेल त्वचेसाठी फायदेशीर ठरते. तर असे हे तिळाचे महत्त्व आहे. आपल्या पाकाला 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि पाक आल्यासारखा दिसत आहे. तर आता याला आपण पाण्यामध्ये सोडून बघणार आहोत. पाण्यामध्ये पाक सोडल्यानंतर त्याची एकदम गोळी हातात येते, ती गोळी कुठेच सुटत नाही, तेव्हा समजून जायचं आपल्या तिळाच्या लाडूचा पाक एकदम तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कशी गोळी हातात फिरत आहे. आपला पाक बनवून तयार आहे. आता याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे घालून सर्व मिश्रण एकत्र करून लाडू बनवून घेऊयात.
व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्यासाठी आज मी तुमचा हात भाजू नये याच्यासाठी एक सिंपल अशी ट्रिक आणलेली आहे. हे थंड पाणी तुम्ही तुमच्या हाताला लावून गोल गोल गोळे निवांतपणे बनवू शकता. अशा पद्धतीने आपले तीळ आणि गुळाचे लाडू बनवून तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी तुम्ही देखील घरी ट्राय करून बघा. माझे लाडू तर खूप मऊ आणि स्वादिष्ट झालेले आहेत. तुम्ही तुमचे लाडू कसे झाले ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.